Kolhapur शहरात रिक्षा चालकांचा विराट मोर्चा निघालाय. पासिंग दंड रद्द करण्यासाठी रिक्षा चालकांनी हा भव्य मोर्चा काढलाय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, दररोज लावण्यात येणाऱ्या पासिंग दंडामुळे रिक्षा चालकांना उदरनिर्वाहासाठीही पैसे उरत नसल्याचं संतप्त रिक्षा चालकांचं म्हणणं आहे. जर सरकारनं पासिंग दंड रद्द न केल्यास चक्काजाम आंदोलनाचा इशारा रिक्षा चालकांकडून देण्यात आला. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी, पाहूया.
दररोज पन्नास रुपये रिक्षाला पासिंग दंड देणार नाही अशा प्रकारची भूमिका घेत Kolhapur आत रिक्षा चालक विराट मोर्चा काढतात. रिक्षा चालक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा, नेमका विरोध काय आहे? पन्नास रुपये तुम्हाला दंड रोजचा लावलेला आहे, काय मागणी आहे तुमची?
केंद्र शासनानं हा दंड पूर्णपणे माफ करावा, कारण रिक्षा चालकांची परिस्थिती अशी आहे की आमदनी अठ्ठ्याण्णव आणि खर्चा रुपया, त्यात रिक्षा चालकांना जगायचं का आत्महत्या करायची का ह्या पन्नास मध्ये गाडी स्वतःला आत्महत्या करण्यासाठी दोरी खरेदी करायची का हा दंड म्हणून गाडी पासिंग करायची, अशी परिस्थिती झालेली आहे.
आमचा जर हा दंड जर नाही माफ झाला तर आम्ही चक्काजाम आंदोलन करणार.
की अमुक जर कर्ज काढून, लोन काढून गाड्या घेतलेल्या आहेत, हे लोन फेडायचं, संसार चालवायचा का गाड्या चालवायचा, हा विशिष्ट प्रकार झाला आहे.
आपण पाहिले की रोजचा पन्नास रुपयाचा दंड आमच्यासाठी मोठा आहे, कारण आम्ही फिरून या ठिकाणी रिक्षा व्यवसाय करतोय. असं असताना आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात दंडाची रक्कम झालेली आहे. एकीकडे आपण पाहतोय की जे उत्पन्न मिळते ते अवघं तुटपुंजे आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाहतोय की दुसरीकडे मात्र अशा प्रकारचा दंड आकारून नेमकं सरकार काय सांगू इच्छितं अशा प्रकारचा सवाल या सर्व रिक्षा चालकांचा आहे. कॅमेरा मिथुनचा प्रताप नाईक, झी मीडिया, Kolhapur.
Zee चोवीस तास.